साथ देत चाले जो त्याला खांद्यावर घेणार, खांद्यावर घेणार, अंगावर कोणी आला तर शिंगावर घेणार, शिंगावर घेणार. जोमाने जोर धरा, कामाने नाव करा, ध्येयाच्या वाटेवर कष्टाची कास धरा. विचार दर्जा राहणी साधी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे. महाराष्ट्रवादी रे. कष्टकऱ्यांच्या उभा पाठी मातीशी जोडलेला, हाक जशी ऐकली तसा मदतीला धावलेला, महिलांच्या सन्मानाचा हा विडा उचललेला, युवा शक्तीला सोबत घेऊन पुढे चाललेला. मनात जे व्हावे ओठावर ते यावे, साथीला साथ आता वाटांना वळवावे, विचार नंतर काम आधी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे.
जमीन हडपल्याप्रकरणी शेतकऱ्यांचे जलसमाधी आंदोलन,तहसिलदारांच्या मध्यस्थीमुळे आंदोलन तात्पुरते स्थगित. पनवेल तालुक्यातील साई येथील 108 गुंठे जमीन तत्कालीन तलाठी आणि मंडळ अधिकारी यांनी बनावट कागदपत्र सावकर उभे करून हडप केल्याप्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी शेतकरी कामगार पक्षाने कासारभट येथील भोंडकर कुटुंबियांसह जलसमाधी आंदोलन पुकारले होते.
प्रशासनाच्या मध्यस्थीनंतर आंदोलन स्थगित करण्यात आले आहे. यावेळी तहसीलदार, स्थानिक पोलिसांनी मध्यस्थी करत या जमीन मिळकती संदर्भातील अधिकारी अभिलेखाची पडताळणी करण्यात यावी असे मंडळाधिकारी कर्नाळा यांना पत्राद्वारे कळवले असून येत्या बुधवारपर्यंत पत्रक देतो असा तहसीलदार विजय पाटील यांनी आंदोलनकर्त्यांना विश्वास दिल्याने जलसमाधी आंदोलन भोंडकर कुटुंबाने तात्पुरते स्थगित केले. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.